म्हणजे मित्रांनो, जर विचार केला तर असं काही अडचण नाही की लेडीजच केला पाहिजे किंवा जेंट्सच केला पाहिजे किंवा दोघं मिळून केला पाहिजे. तर एक एक जण जॉब करतोय पैसा उत्पन्न भेटण्यासाठी आणि दुसरं जण अं, घरचा अं, गायांचा व्यवसाय करतोय. दोन्हीकडून पण उत्पन्न कसं यावं आणि आपला व्यवसाय आणि आपला अं, जे प्रगती आहे ती कशा पद्धतीने वाढली पाहिजे यासाठी दोघं पण मेहनत करतात. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Sandipaghav. तर अं, गाई व्यवसाय, पोल्ट्री व्यवसाय आणि शेळी पालन व्यवसाय हे जे व्यवसाय आहे ते कमी खर्चामध्ये कशा पद्धतीने केला जातो किंवा आपल्याला गाई व्यवसायाची सुरुवात कशी केली पाहिजे, शेळी पालनाची सुरुवात कशी केली पाहिजे याच्याबद्दल मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मुलाखती घेऊन सांगत असतो. तर आज मी अशा ठिकाणी आलोय की एक जॉब करता करता ते स्वतःचा बिझनेस पण करतात. बरेच जण म्हणतात की आपण जॉब करता करता बिझनेस करू शकत नाही किंवा बिझनेस वाढवू शकत नाही. हे मी बघण्यासाठी आलो की जॉब करून कशा पद्धतीने आपला व्यवसाय वाढवलेला आहे, गाई फार्म कशा पद्धतीने केलाय. त्यांनी जवळजवळ दोन गायापासून सुरुवात केली. आज त्यांच्याकडे जवळजवळ अं, सोळाच्या आसपास गाय गाय आहेत. तर अं, ही सगळी माहिती मी त्यांना विचारून पूर्ण माहिती घेऊन आणि मग तुमच्यापर्यंत हे पोहोचवण्याचं काम करणार की व्यवसाय कसा सुरू करायचा आणि कसा वाढवायचा, ही सगळी माहिती मी तुम्हाला आज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, कारण जे टॉपिक असतात, महत्वाच्या गोष्टी असतात व्यवसाय सुरू करण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला. अं, परत अं, तुम्हाला जर काही अडचणी असेल तर कमेंट करत चला की भाऊ मला व्यवसायाबद्दल अशी अडचण असेल तर त्या सगळ्या गोष्टी मला कमेंट करून सांगा. आणि व्यवसायाचं जे नॉलेज नसेल, काही माहिती नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यावर तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटून जातील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर यांना आज आपण नाव विचारू आणि त्यांच्याबद्दल सगळी माहिती घेणार आहे, ती सगळी माहिती आपण विचारणार आहोत. तर तुम्ही एकदा नाव सांगा मला.
नमस्कार, मी सचिन राजेंद्र जोंधळे, राहणार बारागाव नांदूर, अं, तालुका राहुरी, अं, जिल्हा अहिल्यानगर. मी सुरुवात केली होती दोन गायांपासून, दोन ते तीन गाया होत्या. त्याच्यानंतर अं, त्या गायांना कारोडी झाल्या, कारोडी लहानच्या मोठ्या केल्या, तशाच काही विकतही बी घेतलेले आहे आपले. आणि
तर जर समजा तुम्ही सुरुवात तर केली, बरोबर, सुरू केल्यानंतर आज तुम्ही अं, मित्रांनो बघू शकता ह्या साईडला गाय आहेत, जवळजवळ चार गाय आहे, ह्या साईडला चार गाय आहेत. ह्या गायांचं नियोजन तुम्ही कसं करता, चाऱ्याचं नियोजन कसं असतं हे थोडक्यात आम्हाला सांगा.
आता मी जॉबला जातो, घरी म्हणजे मोठा भाऊ आहे, वहिनी, अं, आई आहे, परत मिसेस आहे.
म्हणजे घरचे आपला व्यवसाय सांभाळू शकता, कारण अं, एवढं फक्त जे महत्वाचे जे काम असतात ते तुम्ही करून जाता.
हो, सांभाळ हो. हो, करून जातो. मग गिन्नी आणणे, कुट्टी काढणे, परत त्यांना चारा टाकणे, खुराक आहे आपला खुराक अं, म्हणजे टाकणे त्यांना.
हो. हा. खुराक मध्ये म्हणजे असं खुराक पण टाकला जातो, म्हणजे वापरला जातो ते सांगतील, पण आम्हाला पूर्ण शेड कशा पद्धतीने बांधलंय, अं, कशा पद्धतीने सुरू केलं किंवा कशा पद्धतीनं शेडला जो खर्च आलाय तो सांगा थोडक्यात.
आता शेडला खर्च कमीत कमी पा- अडीच ते अं, तीन पावणे तीन लाख रुपये आला. तर मी त्याच्यात आहे ना काय काय केलं, जास्त करून ही पॅक बंद केलं, कारण काय गावात बिब- म्हणजे मळ्यात अं, बिबटे, अं, आपले कुत्रे बित्रे ती घुसू नये म्हणून.
अच्छा, हा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ही गव्हण थोडी मोठी वापरली, दोन फुटी गवणी आहे काही, म्हणजे अं, हे अडीच फुटी. त्यानंतर अं, मग मॅट कोबा केला, मॅट वापरली. मॅट वापरल्यानंतर अं, म्हणजे गाईला जखमा होत नाही खालून. आपल्या एका जागेवरच गाय आहे, गायांना म्हणजे जखमा होऊ नये, सटकू नये म्हणून त्यासाठी हे केलं आपण, म्हणजे मॅट वापरली. आणि म्हणजे फॅनचं फॅन आपला कसं फॅनचं म्हणजे कारण का डास परत आपलं अं, माश्या हो- होऊ नये म्हणून. आणि
म्हणजे तर तुम्ही ज्या गायाचं केलं नियोजन, तर ह्या साईडला चार गाय आहेत, तर ते चार गायांचं का केलं, पलीकडल्या साईडला का केलं, हे पण थोडक्यात समजून सांगा मला.
हो हो कारण का गायांना दाटी म्हणजे एकदम मोकळं असं मोकळं दाखल बसता आलं पाहिजे. परत आपल्या जाण्या येण्यासाठी चा- शेण आहे त्यांचं, परत झाडून म्हणजे अं, खाली साफ करणे, परत अं, म्हणजे त्यांना बसायला एकदम प- असं हे वाटलं पाहिजे. त्याच्यामुळं म्हणजे थोडं जागा सोडल्या.
तर तुम्ही जी जागा सोडलेली आहे समजा साईडनं, तर ह्या साईडनं तुम्ही जी नाली खाल्ली किंवा नाली तयार केली, याचा उपयोग काय असतो?
हो. गोमतर राहतं ना, गायांचं गोमतर पडतं ना, तर या नालीत उतरल्यानंतर आम्ही आमच्या शेतीला वापरतो. म्हणजे कारण काय ना, आम्ही एक मोटर टाकली तिथं, त्या मोटरीच्या पाण्याने आणि गोमतर हे टक्कर म्हणजे मिक्स होऊन ह्याला जातो.
म्हणजे त्याची विल्हेवाट आहे जी त्याचा उपयोग व्हावा आपला खतासाठी केलेली.
हो हो हो.
तो समजा गाया बांधून ठेवल्यात, बरोबर?
हो.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, ह्या गाया ज्या बांधून ठेवल्यात याचा फायदा काय होतो हे थोडक्यात ते तुम्हाला सांगतील. कारण साईडने जाळी लावली, पण जाळी लावून सुद्धा गाया बंद बांधलेल्या आहेत, तर याचा फायदा काय असतो तो थोडक्यात आम्हाला सांगा.
म्हणजे कारण का ओपन गोठा बी अं, म्हणजे ज्यांना कमी जागा राहते ना म्हणजे वापरण्यासाठी गायांसाठी, तर त्यांना हे म, हे बा- त्याच्यामुळे बांधण्यास म्हणजे बांधून ठेवतो असतो आम्ही.
म्हणजे जर समजा गाया कसं की गायांना जर जास्त जागा लागते ओपन गोट्यामध्ये, ओपन गोट्यामध्ये काय होतं, गाया व्यवस्थित आणि चांगल्या राहतात, निरोगी राहतात.
हो हो हो.
पण जर ज्याच्याकडे जर आपल्याकडे जास्त जागा गुंतवायला नसेल किंवा जास्त जागा गुंतवायची नसेल तर त्यासाठी ह्या गाया आपण असं बंदिस्त करून पण ठेवू शकतो आणि त्याच्यातून जास्तीत जास्त उत्पन्न काढू शकतो.
जाग काढू शकतो.
तर तर तुम्ही जॉब करता, जॉब एकदम जॉबसाठी काय असतं, वेळ टायमिंग लिमिट असते.
हो
तर जॉब करता करता आपल्याला वेळ जेवढा भेटतो तुम्ही कशा पद्धतीने हँडल करता आणि बाकीचं जे काम आहे ते घरचे करतात ते कशा पद्धतीने करतात हे तुम्ही सांगा.
हो हो.
आणि हे पण आपल्याला थोडी माहिती सांगतील, हे स्वतः करतात म्हणजे याच्याकडे माहिती घेणं गरजेचं आहे, हे पण आपल्याला थोडक्यात माहिती सांगतील. तर कशा पद्धतीने हँडल करता हे थोडक्यात सांगा मला.
आता मी आम्हाला मला नऊ ते अं, साडेपाच ड्युटी राहते. आम्ही पहाटे चारला उठतो. चारला उठल्यानंतर आम्ही मी शेण ओढतो, हे जवळ खाद्य चारते गायांना.
पहाटे चारला.
हो, चार पहाटे. मग अं, त्याच्यानंतर अं, गा आम्ही शे- म्हणजे अं, शेणकूर बिनकूर करून गाया प्यायला, गाया पिऊन बिऊन झाल्या का मी तवर गिन्नी बिन्नी आणून कुट्टी बिट्टी काढून ही मग ही नंतर आठच्या नंतर ही बघते मी.
हो. तर मग तुम्ही जे काम करता ते कशा पद्धतीने करता थोडा थोडं आम्हाला सांगा, कारण ज्या स्त्रिया असतात त्या पण गाई व्यवसाय करू शकतात, त्यासाठी अं, तुम्ही किती वेळ देता आणि कशा पद्धतीने हँडल करता काम हे थोडक्यात आम्हाला अं, सांगा.
हो.
तसं आम्ही सकाळी चारला उठल्यानंतर यांच्या पर्यंत कुट्टी बिट्टी गाया बिया सगळं आवरून घेतो. अं, बाकीचं मग मी त्यांचं घरातलं आवरून ते गेले का त्यानंतर मुलं थोड्या आवरू लागतात, ते पण शाळेत गेले की मग तिथून पुढं मी बाहेर अं, साडेआठ नऊ नंतर आले का साडे दहा अकरा वाजेपर्यंत कुट्टी बिट्टी टाकून मटेरियल काढून सगळं व्यवस्थित आवरून अं, साडे दहा वाजेपर्यंत सगळं आवरतं माझं.
अच्छा, म्हणजे जर तुम्हाला तुम्ही जर समजा एकट्या असेल तर किती वेळ तुम्ही अं, काम करू शकता किंवा किती वेळ काम करता आणि हे एवढे सगळ्या गाय आहे जवळजवळ गाया पण सांगा आणि किती वेळ काम करून तेवढं हँडल करता हे पण सांगा थोडक्यात.
अं, गाय तसे सगळ्या दहा गाय आहे आणि अं, त्यांचं सगळं सकाळी तरी दोन ते ती- तीन तासात सगळं माझं आवरून होतं. अं, त्यांना मटेरियल बिटेरियल सगळं चालून आणि त्यानंतर मग अं, बराच वेळ निवांत राहते. परत मग अं, हे तीन नंतर अं, परत चालू करते.
पण कसं आहे माहिती आहे का, तर आपली
मग हे नाही ड्युटीवर न्यूज तर बाकी सगळं मग आवरून ठेवते, त्यांचं खाद्य पाणी
म्हणजे जर तुम्हाला हँडल करायचं झालं तर तुम्ही एक दोन तासामध्ये थोडं सगळं हँडल करू शकता.
स- सगळं आवरून घेऊ शकतो बुवा.
तर मित्रांनो कसं आहे की जर समजा आपण म्हणतो की लेडीज व्यवसाय करण्यासाठी किंवा करू नाही शकत किंवा काही व्यवसाय हा थोडा हार्ड असतो, काम जास्त असतात, तरी पण जर लेडीज जर काम करून तो हँडल करू शकत असेल तर तुम्ही स्वतः एक एखादा व्यवसाय करून ते हँडल करू शकताल हे असं मला वाटतं. कारण काय होतं की व्यवसाय करायला आपल्याला असं हे नाही लागत की भांडवल पाहिजे किंवा म्हणजे मोठ्या प्रमाणात पैसे गुंतवूनच व्यवसाय केला पाहिजे, तसं पण नाही पाहिजे. कारण थोडा व्यवसाय म्हणजे थोडा छोटा व्यवसाय करत असेल तर थोडं भांडवल असेल, थोडं जर डेअरिंग केली तर आपण व्यवसाय सुरू करू शकतो आणि तो मोठा करू शकतो. त्यासाठी लेडीज जरी असेल तरी पण ती कशा पद्धतीने हँडल करू शकते हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये महत्वाच्या आहेत. तर मित्रांनो आपण समजा गाई व्यवसायामध्ये गायांना चारा पाणी या सगळ्या गोष्टी लेडीज करू शकतात, पण लेडीज म्हणजे एक बाई माणूस कशा पद्धतीने आपलं गाया पिळून गायांचं दूध कसं काढलं जातं किंवा त्या कशा पद्धतीने करतात हे थोडक्यात त्यांना विचारू आपण. मशीनच्या सहाय्याने करतात किंवा दोन्ही पद्धतीने करू शकता हाताने पण, तर ते थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतील. तर आम्हाला थोडक्यात माहिती सांगा कशा पद्धतीने काय काय करता लोक, किती लिटर दूध घालता तुम्ही, किती लिटर दूध आपण पिऊ शकतो स्वतः आपल्याला जमू शकतो, ते थोडक्यात सांगा.
पन्नास ते साठ लिटर.
प- तसं मी पन्नास ते साठ म्हणजे माझ्या हिमतीवर पिळू शकते मी, कारण अं, गाया भरपूर पिळते, हातावर पण पिळते आणि मशीनवर पण पिळते. अं, मा- म्हणजे आधी मशीन नव्हतं ते आधी आम्ही ना हातावरच पिळत होतो. आता
वरती.
मशीन घेतला
मशीन घेतल्यापासून मग मशीनवर पिळतो बा.
म्हणजे तुम्हाला जरा गायाची हा व्यवसाय जो आहे तो तुम्हाला एकदम व्यवस्थितरित्या करायला पूर्णपणे जमलेला आहे. हा म्हणजे जर समजा तुम्ही दहा जरी गाया केल्या किंवा वीस जरी केल्या
जमतंय असं. हा, मीच केलं तरी
तरी
तरी पण तुम्ही हँडल करून तो व्यवसाय करू शकता.
बी हा करू शकतो.
करू शकता. हो.
म्हणजे मित्रांनो जर विचार केला तर असं काही अडचण नाही की लेडीजच केला पाहिजे किंवा जेंट्सच केला पाहिजे किंवा दोघं मिळून केला पाहिजे. एक एक जण जॉब करतोय पैसा उत्पन्न भेटण्यासाठी आणि दुसरं जण घरचा गायांचा व्यवसाय करतोय. दोन्हीकडून पण उत्पन्न कसं यावं आणि आपला व्यवसाय आणि आपला जे प्रगती आहे ती कशा पद्धतीने वाढली पाहिजे यासाठी दोघं पण मेहनत करतात. तर तर तुम्ही जे हे मशीन घेतलेलं आहे, आता हे मित्रांनो मशीन बघू शकता, हे जे मशीन आहे ते दूध पिण्यासाठी आहे. कारण काय होतं की जास्त जर दूध झालं तर ते हाताने तर काय पिऊ शकत नाही, त्या त्या हिशोबाने त्यांनी एक मशीन घेतलंय. तर ही जी मशीन आहे तर याचा उपयोग काय आहे, किती वेळ लागतो, काय लागतो हे थोडक्यात ते आपल्याला सांगतील आणि कितीपर्यंत घेतलं हे पण सांगतील. तर आम्हाला तेवढं थोडी माहिती सांगा.
आता ते मशीन बत्तीस हजाराला घेतलं ते.
बत्तीस हजार.
हो.
अच्छा, पण त्याचा उपयोग काय होतो नेमकं, कशा पद्धतीने?
उपयोग म्हणजे कारण का गाय वाढल्यानंतर आम्ही म्हणजे हातावर ही- मी कधी ड्युटीवरून उशिरा येतो ना, त्याच्यामुळे मग ते तिला लोड आहे एकटीला.
हा.
मग ते गाय मॅट धुण्यासाठी बी इष्टी बी त्याला.
अच्छा, धुण्यासाठी पण. अच्छा, दोन्ही वापर होते त्याचे.
हो, हे काय इष्टी, हा दोन्ही वापर होतो, गाया पिणे बी होते आणि म- आपल्या गाया बी धुण्यासाठी इष्टी बी बी आहे.
हा, अच्छा.
हो.
तर मित्रांनो यांनी असं नियोजन केलं, समजा काही गरज नाही पडत मोटर, आपण मोटर लावा आणि ती गाया धुवा ह्या वगैरे, याच्यासाठी समजा आपण ही गायांचं जे मशीन आहे गाया पिण्यासाठी त्याचा उपयोग आपण मॅट धुण्यासाठी किंवा गाया धुण्यासाठी पण होतो.
हा.
तर व्यवस्थित असं केलं तर ते आपल्याला हे सांगतील थोडक्यात की कशा पद्धतीनं गायांचं जे दूध घालतो आपण ते जास्त गाया झाल्यानंतर ते आपल्याला प्रॉब्लेम देत असतात किंवा पिऊ नाही शकत, त्यासाठी त्यांनी कसं केलंय ते थोडक्यात तुम्हाला सांगतील. तर आम्हाला सांगा थोड्या.
हे मशीन म्हणजे हे कधी वेळेवर त्यांची जशी शिफ्ट पडल तशी ड्युटी बदलते. मग मला एकटीला एवढ्या भरपूर गाय आहेत ना, त्या पिळायला थोडासा ताण होत होता. मग ते मशीन घेतल्यामुळे मग मला त्या गाया सोप्या झाल्या पिळायला. आणि ते पाच ते दहा मिनिटं जादा नाही लागत त्याला पिळायला, त्या पाच मिनिटात पिळायच्या होत्या, त्याच्यामुळे मग त्या फास्ट पिळायच्या होत्या. आणि ते मशीन दोन प्रकारचं आहे, एक गाया धुण्यासाठी आणि एक गाया पिळण्यासाठी. आम्ही त्याचा वापर दोन्हीसाठी करतो, कारण गाया धुण्यासाठी पण ते सोपं जातं, कारण लाईट असू नसू ते डिझेलवर पेट्रोलवर पण इंजिन चालतं. त्यांनी ते जोडलं का गाया धुवायच्या होत्या, त्यांच्या खालचं मॅट पण धुवायचं होतं, त्याच्यामुळे त्या मशीनचा जादा फायदा होतो.
अच्छा, तर हे मित्रांनो हे एकदम व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने सांगितलंय. तर या मशीनचा उपयोग त्यांनी दोन्ही पद्धतीने केला आणि याचा जर समजा आपण खर्च जरी केला तरी पण ते वसूल होतो. आणि आता समजा गाया जर तयार झाल्या तर हे स्वतः पितात आणि यांना जर जॉबवरून आले तर हे मदत करू लागतात. तर असं नियोजन केलंय की सगळ्या गोष्टी टाइम टू टाइम पाहिजे असतात गाई व्यवसायामध्ये, तर टाइम टू टाइम सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि गरजेचं वाटलं तर यांची मुलं पण सपोर्ट करतात त्यांना. आणि गाई व्यवसाय गाई व्यवसाय जो आहे तो वाढवण्याचा प्रयत्न किंवा त्याच्यातून उत्पन्न कमवण्याचा प्रयत्न हे करत असतात. तर मित्रांनो चाऱ्याचं जे नियोजन असतं ते कशा पद्धतीने पाहिजे, कारण जास्त गाय आहे त्यांना चारा महत्वाचा असतो, चारा काय वापरला पाहिजे, कशा पद्धतीने वापरला आहे हे थोडक्यात ते आपल्याला सांगतील.
ते कोणता चारा यूज करतात गायांना आणि ते दूध काढण्यासाठी महत्वाचा असतो, कारण त्या चाऱ्यामध्ये जेवढं प्रोटीन असेल त्या प्रमाणात ते गाया दूध देत असतात. त्यासाठी त्यांनी काय काय नियोजन केलंय थोडक्यात ते आपल्याला सांगतील. त्यामुळे थोडक्यात सांगा ती माहिती की चारा कशा पद्धतीने काय यूज केलाय म्हणून आणि काय काय केलंय.
आता गायांना आहे ना गिन्नी आहे, घास आहे, ऊस आहे आणि एक टाइम म्हणजे मका बी आहे तशी आणि एक टाइम मुरघास बी.
हा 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 तर पाणी पाजतात, तर पाण्याचं जे नियोजन त्यांनी गाया सोडायचं नाही, सोडायला प्रॉब्लेम होतो, त्यासाठी गव्हाणी येतं.
डायरेक्ट गवून
ते गव्हाणीत का कसं ती थोडक्यात सांगा समजून.
गवून भरून डायरेक्ट गवणीत आम्ही म्हणजे चारा बिरा खाऊन झाला का मग ते साफ करायचो आणि त्याच्यात पाणी सोडून भरून ठेवतो. मग त्या बरोबर म्हणजे चार वाजेपर्यंत पाणी.
अच्छा, म्हणजे
हा.
तर त्यांचं जे नियोजन आहे ते कसं आहे, सकाळी जर चारा टाकला तर एक ते दोन तासामध्ये तो चारा खाऊन मोकळा होतात. त्यानंतर गायांना जर पाणी तहान लागत असेल तहानासाठी गव्हाणीमध्ये पाणी टाकतात आणि पाणी टाकल्यानंतर ते कंटिन्यू चार वाजेपर्यंत ठेवतात. कारण काय होतं की दिवसभर जर पाणी प्यायचं झालं तर गव्हाणीचं पाणी पिलं पाहिजे, कारण सोडाईन बांध आपल्याला टाइम नाही. तर नियोजन तर असं केलं पाहिजे की कमी वेळात, कमी जागेत, कमी खर्चात कसं केलं पाहिजे, यासाठी त्यांनी शॉर्टकट मध्ये जेवढं होईल तेवढ्या हिशोबाने त्यांनी एकदम व्यवस्थित असं केलेलं आहे. तर जे चाऱ्याचं नियोजन ते पण व्यवस्थित आहे, पाण्याचं नियोजन व्यवस्थित आहे, दूध गाय कशा पिळल्या पाहिजे किंवा त्याचा मशीनचा वापर करून कसा घेतला पाहिजे, दूध काढलं पाहिजे, हे सगळं एकदम व्यवस्थित आणि एकदम छान आणि एकदम चांगल्या पद्धतीने केलंय. तर हे आपले मित्र सचिन जोंधळे यांनी जवळजवळ आपला बिझनेस छोट्या व्यवसायातून मोठ्या व्यवसायापर्यंत नेण्यासाठी एकदम चांगलं असं मार्गदर्शन आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांनी कसं केलंय तर ते जॉब करताना त्यांना अडचण येते किंवा अडचण येऊ नये किंवा काय कशा पद्धतीने वाढावं यासाठी त्यांनी त्यांच्या मिसेस आणि ते जवळजवळ ते दोघं जण मिळून हा व्यवसाय हँडल करतात आणि तो व्यवसाय चांगल्या पद्धतीने वाढवण्याचा प्रयत्न करतात. तर एकदम व्यवस्थित अशी आपल्याला माहिती दिली आहे. तर तुमची जी माहिती ती मला एकदम व्यवस्थित वाटली. जर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर ती व्हिडिओ आवडला असेल, जे मॅडमनी सांगितलंय की कशा पद्धतीने केलंय, हे जर तुम्हाला आवडत असेल किंवा व्यवसाय करायचा असेल तर कमेंट करून सांगत चला की कशा पद्धतीने व्यवसाय करायचा आहे आणि काही अडचण येतात काय येतात, किंवा त्यांचा नंबर दिलाय कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची माहिती दिलेली आहे, नाव वगैरे दिलंय. तुम्हाला अडचण असेल तर त्यांना पर्सनली कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि यांनी जी माहिती दिली त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि अशी मुलाखत एकदम व्यवस्थित झाली आहे, तर धन्यवाद.